मुख्यमंत्री सोलार पंप योजना या योजनेअंतर्गत आपण काय लाभ आहेत, काय पात्रता आहेत, काय अटी आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून बेसिक माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात आणि कृषी संदर्भात किंवा शेतकऱ्याच्या ज्या योजना असतील त्या योजनासंदर्भात आपण महत्त्वाचे अपडेट घेऊन व्हिडिओ बनवत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मुख्यमंत्री सोलार पंप योजना या योजनेअंतर्गत काय अटी आहेत, काय नियम आहेत, कोण कोणता शेतकरी पात्र आहे, कोणता अपात्र आहे ते या योजनेच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर सोलार पंप योजना ही मुख्यमंत्र्याची योजना आहे आणि ही योजना आहे ती जे वीज विरहित जे शेतकरी आहेत त्या त्यांना ही योजना पात्र आहे. तर त्या योजने या योजनेमध्ये शेतकऱ्यांसाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे, काय पात्रता आहेत, काय निकष आहेत त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी NitinkendreVlogs नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. सोलार पंप योजनेविषयी महत्त्वाची माहिती घेऊन आपण हा व्हिडिओ बनवत आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. शेतकऱ्याला सिंचन शक्य व्हावे आणि एक लाख कृषी पंप हे टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांना देणे हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. आणि वीज विरहित जे पंप आहे, जी योजना आहे ही राज्यमंत्री मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेअंतर्गत देण्यात येणार आहेत. त्या योजनेसंदर्भात आपण महत्त्वाची माहिती सांगणार आहोत. त्यामध्ये या योजनेचा लाभ कसा घ्यायचा ते या व्हिडिओमध्ये मग आपण सांगणार आहोत. तर सर्वात प्रथम या योजनेचा लाभ घेण्यासाठी महावितरणची जी पोर्टल आहे त्या पोर्टलवर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्या अर्जामध्ये तुम्हाला तुम या अर्जासाठी तुम्हाला सर्वात प्रथम तुमच्या बँक खाते, तुमचं जे सातबारा आहे त्या सातबारावरती तुमचं लाईट, पाईपलाईन, विहीर किंवा बोर असणं खूप गरजेचं आहे. दुसरं म्हणजे तुमचा सातबारा असणं तुमच्याकडे खूप गरजेचं आहे. तिसरी म्हणजे तुमची जी पाईपलाईन आहे याची नोंद तुमची ऑनलाईन करण्यासाठी तुमच्या सातबाराला असणं खूप गरजेचं आहे. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर दहा दिवसामध्ये तुमची त्या पोर्टलला नोंद केली जाईल आणि दहा दिवसानंतर तुम्हाला जर तुमच्या फॉर्मच्या जर काही अडचणी असतील तर ते तुम्हाला तुमच्या मेसेजद्वारे कळवण्यात येतील. तर चौथा मुद्दा आहे त्यामध्ये पात्रता काय आहे. तर या योजनेसाठी पात्रता आहे की तुमच्याकडे पाण्याचा स्रोत असणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये पाण्याचा स्रोत म्हणजे विहीर असणं किंवा बोर असणं किंवा पाईपलाईन असणं खूप गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं जे सातबारा आहे त्या सातबाराला विहीर विहीर असेल, बोर असेल किंवा पाईपलाईन असेल ही याची नोंद असणं खूप गरजेचं आहे. चौथा मुद्दा म्हणजे जे पाच एकरपेक्षा जर कमी जमीन असेल तर तुम्हाला तीन एच पीचा पंप योजनेतून भेटेल, त्या योजनेसाठी तुम्ही, तुम्ही पात्र असेल. आणि जर तुम्ही पाच एकरपेक्षा जर तुमची शेती जास्त असेल तर तुम्हाला या योजनेमध्ये पाच पॉईंट पाच एम पीचा एच पीचा पंप तुम्हाला भेटेल. आणि चौथा मुद्दा म्हणजे दुर्गम आणि आदिवासी जी लोक आहेत, जे शेतकरी आहेत त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे, म्हणजे त्यांना लवकर ही योजना भेटणार आहे. चौथा मुद्दा म्हणजे शेतकऱ्याकडे वीज नसली पाहिजे, वीज विरहित शेती असली पाहिजे, त्या त्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. आणि पाचवा म्हणजे शेवटचा मुद्दा म्हणजे तुमचं विहीर बोर असणं तुमच्या शेतीकडे असणं खूप गरजेचं आहे. अशा अशी ही बेसिक माहिती सोलार पंपविषयी होती. तर सोलार योजनेचा फॉर्म कसा भरायचा हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की बेसिक माहिती सोलार पंप योजनेसाठी बेसिक माहिती काय आहे ही योजनेद्वारे आपण पाहिली. तर सगळ्यात दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत, त्यामध्ये एक मुद्दा म्हणजे तुमच्या नावावरती सातबारा असणं गरजेचं आहे आणि त्या सातबाराला तुमचं पाईपलाईन म्हणजे तुमचा पाण्याचा स्रोत जो आहे तो या सातबाराला जोडलेला असणं खूप गरजेचं आहे. आणि त्यामध्ये तुमचं आधार कार्ड आणि कास्ट सर्टिफिकेट आणि सातबारा हे तीन डॉक्युमेंट तुमचे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी असणं खूप गरजेचं आहे. हे खूप महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत, त्याद्वारे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. ते महावितरणाची जी ऑफिशियल ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरती भरू शकता. आणि फॉर्म कसा भरायचा तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.